अजून एक गोष्ट अशी घडली जी आम्हाला अजिबात एक्सपेक्टेड नव्हती, ती म्हणजे मॉनिटाईज कसं होतं चॅनल, पैसे कसे कमवतात या सगळ्यामधून. हा व्हिडिओ मी यासाठी बनवतच नाहीये की एक गोष्ट जर मला खूप रिअलाईज झाली ह्या पूर्ण जर्नीमधून, त्यावेळी मला फील झालं की येस. आणि मला असं वाटतं की कॉन्टेंट क्रिएशन करा किंवा कॉन्टेंट क्रिएशन करू नका तुमच्या आयुष्यात. ऑफकोर्स हा व्हिडिओ वेगळा आहे. माझ्या हातात चहा बघून हे सेटिंग थोडंसं बदललेलं असल्यामुळे तुमच्या लक्षात हे आलंच असेल, पण काय वेगळं आहे या व्हिडिओमध्ये हे मला तुम्हाला सांगायचं आहे. हे बघताय, पण हे Fanfest म्हणजे नेमकं काय आहे आणि हे माझ्यासाठी एवढं स्पेशल काय आहे, हे सगळं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. पण हा व्हिडिओ माझ्याबद्दल नाही आहे, हा व्हिडिओ तुमच्याबद्दल आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 2025च्या जानेवारीमध्ये 7 तारखेला, to be very very precise, मी माझा पहिला व्हिडिओ अपलोड केला आणि चिन्मयी राज हे यूट्यूब चॅनल सुरू झालं. त्यानंतर अशा काही गोष्टी झपाट्याने बदलत गेल्या की आम्हाला खरंच विश्वास नाही बसला. हे जे यूट्यूब चॅनल तुम्ही रेग्युलरली बघता, ज्याच्यावर मेंटल हेल्थ किंवा पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट किंवा मोटिवेशनल व्हिडिओ हे अपलोड केले जातात, तुम्ही सगळेजण खूप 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 प्रेम आपल्या चिन्मयी राज या यूट्यूब चॅनलला देताय. तर ही कॉन्टेंट क्रिएशनची जर्नी सुरू झाली आणि तेव्हापासून जो काही बदल झालेला आहे, पटकन म्हणजे अगदी 2 ते 3 महिन्यामध्ये आपलं चॅनल मॉनिटाईज झालं. मॉनिटाईज झाल्यानंतर सुद्धा अजून एक गोष्ट अशी घडली जी आम्हाला अजिबात एक्सपेक्टेड नव्हती, ती म्हणजे यूट्यूबकडून Fanfestसाठी आम्हाला इन्व्हिटेशन मिळालं. असं म्हणतात ना की आपलं स्वप्न पूर्ण झालेलं आहे, अशा पद्धतीची ती मुवमेंट होती. तुम्हाला खरं सांगते, माझ्यासाठी ही मुवमेंट फार वेगळी होती, पण कुठे ना कुठेतरी मनामध्ये एक धगधग होती की खरंच या Fanfestला आपण जायचं आहे का? YouTubeने बोलवलेलं आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. सगळं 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 मान्य होतं, पण कुठेतरी स्वतःचं यश हे पचत नव्हतं. अशा पद्धतीचा माझी हालत झालेली होती. तर हे माझ्याबद्दल नाहीये असं मी परत परत म्हणते, ते का आहे? तर चॅनलचा फेस फक्त माझा आहे किंवा मी तिथे रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून गेले, पण ह्या चॅनलच्या मागे तुम्ही सगळे आहात. तुम्ही रेग्युलरली माझा कॉन्टेंट किंवा मी जे पण बोलत असते आमच्या यूट्यूब चॅनलवरती चिन्मयी राजवर ज्या ज्या लॉंग फॉर्म व्हिडिओज असतील किंवा जे जे शॉर्ट फॉर्म व्हिडिओज असतील, ते तुम्ही रेग्युलरली बघता, त्याच्यावरती कमेंट करता, ते लाईक करता, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत आपला कॉन्टेंट पोहोचवता. म्हणूनच लवकरात लवकर आपला चॅनल मॉनिटाईज पण झाला आणि लवकरात लवकर आपल्याला YouTubeचं पहिल्याच वर्षी म्हणजे 8 महिन्यांच्या फक्त स्पॅनमध्ये आपल्याला YouTubeने सुद्धा बोलवलं. त्यामुळे हे यश फक्त आणि फक्त तुमचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला डेडिकेट केलेला आहे. मला काय नेमकं सांगायचं आहे ह्या सगळ्या गोष्टींमुळे थंबनेलमधून तुम्हाला कळलेलं असेल. मी बऱ्याच गोष्टी थंबनेलमध्ये सांगितलेल्या आहेत की मी काय काय बोलणार आहे. तर मला सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की तुमच्या मनामध्ये जर काहीही करायची इच्छा असेल की फॉर एक्झाम्पल कॉन्टेंट क्रिएशन, आजकाल खूप लोकांना कॉन्टेंट क्रिएशन करायचं आहे, स्वतःला, स्वतःमध्ये काहीतरी आहे जे जगाला दाखवायचं आहे, स्वतःचा ब्रँड तयार करायचा आहे, बिझनेस आहे तो इस्टॅब्लिश करायचा आहे ऑनलाईन. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये काहीही तुम्हाला करायचं असेल किंवा माझ्यासारखं एखादा एज्युकेशनल चॅनल तुम्हाला ओपन करायचं आहे स्वतःचं, तर मला असं तुम्हाला सांगायचं आहे की एक स्टेप, जशी एक स्टेप मी घेतली, तुम्हाला खरं सांगते की मी कित्येक वर्ष फक्त विचार करत होते की करायचंय, करायचंय, करायचंय आणि मी खरंच एक्सपेक्ट करत नव्हते की हे पटकन इतक्या होऊन जाईल सगळ्या गोष्टी. पण एक स्टेप घेतली आणि आपण आज इथे Fanfest बद्दल बोलतो आहोत. जर तुमच्या मनामध्ये ती एक स्टेप तुम्हाला माहिती आहे की मला काय करायचं आहे, तर ती लगेच घ्या. कॉन्टेंट क्रिएशन असेल तर मात्र मी तुम्हाला हे सांगेन की मी आधी असं ठरवलेलं की कॉन्टेंट क्रिएशनबद्दल थोड्याशा टिप्स पण ह्या व्हिडिओमध्ये मी देईन. पण मला असं वाटतं की सगळ्यांनाच काही कॉन्टेंट क्रिएशनमध्ये यायचंय असं नसेल, तर मला कळू द्यात, मला कमेंटमध्ये सांगा, लाईक्स करून सांगा, कमेंटमध्ये सांगा की मला या विषयाचे व्हिडिओ घेऊन आले पाहिजेत का नाही आले पाहिजेत. मी एक सिरीज घेऊन येऊ शकते जर तुम्हाला कॉन्टेंट क्रिएशन कसं करायचं आहे, कॉन्टेंट क्रिएशनमध्ये निश स्वतःचा निवडायचा तर कसा निवडायचा, कारण मला ह्याबद्दल खूप सारे प्रश्न आले बेसिकली Instagramवरती, WhatsAppवरती की ताई आम्हाला पण कॉन्टेंट क्रिएशन करायचं आहे, काय कसं करायचं, कसा निश निवडायचा, मॉनिटाईज कसं होतं चॅनल, पैसे कसे कमवतात या सगळ्यामधून, असे बरेच प्रश्न आले. पण माझ्या ऑडियन्सला हे खरंच हवं आहे का, तुम्हाला हे खरंच हवं आहे का, तुमची गरज असेल तर आणि तरच मी हा व्हिडिओ बनवेन, नाहीतर काय पॉइंट आहे, उगीच तुमचा वेळ वाया जाणार. तर मला असं अजिबात करायचं नाहीये. तुम्ही माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहात, कारण तुम्ही दिशादर्शक आहात माझ्यासाठी. त्यामुळे कमेंट करून मला सांगा की तुम्हाला अशा पद्धतीचा कॉन्टेंट क्रिएशनवरती व्हिडिओ हवा आहे का. हा व्हिडिओ मी यासाठी बनवतच नाहीये की माझी ग्रोथ कशी झाली बघा किंवा मी किती भारी भारी गोष्टी केल्या, नाही, अजिबात नाही. पण आपण सामान्य माणसं, मी सुद्धा एक मिडल क्लास मुलगी आहे, जिची स्वतःची आयुष्यात काहीतरी स्वप्न होती आणि तिने फक्त ॲक्शनमध्ये त्या गोष्टी स्वप्नांना म्हणजे ते तिची जी स्वप्न होती ती ध्येयामध्ये कन्वर्ट केली, ध्येयामधून ॲक्शन प्लॅन तयार केला आणि त्यानुसार तिने एक एक स्टेप घेत ती कशी इथपर्यंत पोहोचली. मला एवढंच फक्त आपल्याला सांगायचं आहे की आपण हे करू शकतो. एक स्टेप आणि तुम्ही तुमचं आयुष्य जसं हवंय तशा पद्धतीने निवडू शकता.
जगू शकता. आणि तुम्हालाही असा कंटेंट क्रिएट करायचा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आता मुळात Fanfest म्हणजे काय हे तुम्हाला सांगते. YouTube कडून एक इन्व्हिटेशन आलं, ज्याच्यामध्ये तुम्हाला वरळीमध्ये, मुंबईमध्ये एक Fanfest म्हणजे सगळे क्रिएटर्स तिथे, लहान मोठे सगळे क्रिएटर्स तिथे येणार आहेत. माझ्या मते ज्यांचं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे त्यांनाच तिथे बोलवलं गेलं होतं आणि काहीतरी क्रायटेरियाज असतील म्हणजे YouTubeचे, तर त्यानुसार त्या क्रायटेरियाजमध्ये जी जी YouTube channels बसली त्यांना तिथे बोलवण्यात आलं. त्याची सुद्धा खूप मोठी प्रोसिजर होती. आम्हाला असे टॅग्स दिले होते की ते टॅग शिवाय आतमध्ये कोणालाही पाठवलं नाही. प्रत्येकाला एक एक युनिक QR code होता. तो QR code दाखवला तरच तुम्हाला तिथे आतमध्ये तुमचं ID card check करून सगळं चेक, टाईट सिक्युरिटी होती. मी काही व्हिडिओज घेतले आहेत, तुम्हाला इथे दिसत असतील. तर अशा पद्धतीने एक एक स्टेप कव्हर करत आम्हाला तिथे आतमध्ये घेतलं गेलं आणि त्याच्यानंतर मग Fanfest सुरू झाला. Fanfest म्हणजे जवळजवळ ऑल ओव्हर इंडियामधले 5000 पेक्षा सुद्धा जास्त क्रिएटर्स, सगळे लहान मोठे सगळे क्रिएटर्स तिथे आलेले होते आणि ते एकमेकांसोबत वेगवेगळे कॉन्टेंट क्रिएट केले. त्यासोबतच स्वतःची YouTubeची जर्नी असेल तर ती आम्ही एकमेकांसोबत शेअर केली. कुठलं चॅनल आहे, कशा पद्धतीने तुम्ही ग्रो केलात, इन्साइट्स एकमेकांसोबत शेअर केले, अजून काय छान करता येईल, अशा पद्धतीने एक मीटअप सगळ्या क्रिएटर्सचं, सगळ्या क्रिएटर्सना एक प्लॅटफॉर्म तिथे दिला गेला एकमेकांना भेटण्यासाठी, ओळखी वाढवण्यासाठी, अजून छान छान कॉन्टेंट क्रिएट कसा करता येऊ शकतो याबद्दलचं इन्स्पिरेशन घेण्यासाठी अशा पद्धतीचा तो प्लॅटफॉर्म होता. आणि त्यांना भेटता आलं, मी भेटले आणि दोन क्रिएटर्स फक्त असे होते जे मराठीमध्ये कॉन्टेंट क्रिएट करत होते. एकांचं आयुर्वेदिक गोष्टींवरचं चॅनल होतं आणि अजून एक क्रिएटर्स मला भेटल्या, त्या होत्या त्यांचं फूडचं चॅनल होतं आणि दोघंही मोठे क्रिएटर्स होते बरं का. म्हणजे मी तर अगदी छोटीशी क्रिएटर तिथे होते, पण असे बरेच क्रिएटर्स तिथे आलेले होते, लहान मोठे. मला खूप छान वाटलं त्या सगळ्यांसोबत बोलताना, सगळ्यांसोबत फोटोज काढताना, व्हिडिओज करताना इतकं छान वाटलं की कॉन्टेंट क्रिएटर म्हणजे ज्यांना आपली खरोखरच माहिती आहे की कशी जर्नी असते, कसं स्ट्रगल असतं. कारण खरंच एक व्हिडिओ क्रिएट करायला इतका वेळ लागतो, त्याच्यानंतर त्याचं एडिटिंग करणं, म्हणजे आत्तासुद्धा मी बसलेले आहे, लाईट्स लावण्यापासून तो व्हिडिओची फ्रेम सेट करण्यापासून ते म्हणजे कितीही कॅज्युअल व्हिडिओ केला तरीसुद्धा इतकीच मेहनत लागते. आणि एकदम माझे जसे शुक्रवारचे व्हिडिओ येतात, एकदम प्रोफेशनल व्हिडिओज असतात, त्याच्यामध्ये सुद्धा तेवढीच मेहनत लागते. म्हणजे अक्षरशः ही मी आता वही इथे घेऊन बसलेले आहे, ज्याच्यामध्ये मी काही पॉइंटर्स लिहून घेतलेले आहेत, तरी सुद्धा इथे तिथे जातो आपण बोलता बोलता, पुन्हा स्वतःला तिथे घेऊन येणं म्हणजे कॉन्टेंट क्रिएशन बेसिकली सोपी गोष्ट नाहीये. पण तरी सुद्धा असे कॉन्टेंट क्रिएटर्स जे एकमेकांना त्यांची फिलिंग कळते, त्यांना कळतंय की आपला क्रिएटर्सचं स्ट्रगल काय असतं आणि ते मग एकमेकांसोबत किती पोलाइटली वागतात. कितीही मोठा क्रिएटर असू दे, तो इतका छान, प्रत्येक क्रिएटर इतके छान एकमेकांशी बोलत होते, एकमेकांचा रिस्पेक्ट करत होते. हे बघून त्यांच्याकडून तो हंबलनेस शिकायला मिळाला, की म्हणजे कितीही उंचीवरती पोहोचला ना माणूस तरी सुद्धा स्वतःची जी जमीन आहे त्याला सोडायचं नाहीये. स्वतःची ऑथेंटिसिटी म्हणा आणि स्वतःला जमिनीवर ठेवणं म्हणा, हे सोडायचं नाहीये. हे मला तिथून खूप छान पद्धतीने शिकता आलं. या Fanfestला स्पेशली जाताना ना माझ्या मनात खूप शंका होती. माहिती नाही की आतमध्ये खरोखरच घेणार आहे का? इन्व्हिटेशन आलं, पण मी तुम्हाला म्हटलं तसं इतकं ते स्वप्नवत होतं सगळं, की खरंच आतमध्ये घेणार आहेत का? का तिथूनच बाहेर पाठवणार? आणि खरंच काही लोकांना पाठवलं. फार वाईट वाटलं त्या लोकांसाठी, कारण प्रत्येक क्रिएटर ना एक ड्रीम घेऊन आला होता, की मी भेटणार, मी फोटो काढणार, मी अदर क्रिएटर्सशी बोलणार. पण काही क्रिएटर्सना आतमध्ये घेतलं नाही. वेगवेगळी कारणं होती, त्यांचे डॉक्युमेंट्स नसतील किंवा त्यांनी रजिस्ट्रेशन व्यवस्थित केलं नसेल. पण त्यामुळे अजून जास्त त्याची व्हॅल्यू कळली, की अरे आपल्याला आतमध्ये घेतलंय त्यांनी. आपली जी मेहनत आहे त्या मेहनतीचं काहीतरी फळ आपल्याला मिळालंय हे माझ्या लक्षात आलं. पण तरीसुद्धा मी म्हटलं तसं की कुठेतरी मनामध्ये धाकधूक होती, कुठेतरी मनामध्ये प्रश्न होता, की खरंच गेलं पाहिजे का? खरंच ते वर्थ असणार आहे का जाणं? खरंच मला म्हणजे मी आत्ताच जर्नी सुरू केली आणि तिथे जाऊन मी काय दाखवणार आहे लोकांना, की माझे एवढेसेच सबस्क्रायबर्स आहेत किंवा आत्ताच जर्नी मी सुरू केलेली आहे. म्हणजे मी खूपच छोटी असेन का क्रिएटर? असं कुठेतरी खूप सारे प्रश्न माझ्या मनामध्ये येत होते. त्यामुळे मोटिवेशन खरं सांगायचं तर मिळत नव्हतं, की खरंच गेलं पाहिजे का? आपली अजून काहीच कारकीर्द नाहीये ह्या फील्डमध्ये आणि आपण खरंच जायला पाहिजे का? असा खरंच प्रश्न मनामध्ये येत होता. पण मग मी माझ्या जवळच्या लोकांना किंवा Instaवरती माझी एक कम्युनिटी आहे, बाय the way, तुम्ही जर त्याला जॉईन नसाल तर मी इथे QR code देते, तिथे माझ्या प्रोफाईलवरती तुम्हाला दिसेल एक ग्रुप क्रिएट केलेला आहे, गप्पा लिंक्स आणि इन्साइटची फोडणी. सो तुम्ही नक्की त्या ग्रुपला जॉईन करा. तर त्या ग्रुपवरती मी एक क्वेश्चन केला होता, की मी असं असं Fanfestला मला बोलवलेलं आहे, तर मी जायला पाहिजे की नाही जायला पाहिजे? तर सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी वोट दिला सगळ्यांनी मला जा असं सांगितलं आणि एकही व्यक्ती अजिबात निगेटिव्हिटी नाही आहे माझ्या कम्युनिटीमध्ये. हे बघून मला खूप बरं वाटलं, की एकाही व्यक्तीने मला असं म्हटलं नाही की जाऊ नकोस. त्यामुळे मला अजून हुरूप आला, की अरे या लोकांनी पण मला सांगितलंय की जा, सो ह्यांनाही माझ्याबद्दल इतकं छान वाटतंय, आमच्या चॅनलबद्दल इतकं छान वाटतंय, की ते सुद्धा सहभागी आहेत माझ्या ह्या आनंदामध्ये, तर चला जाऊया. आणि आपल्या घरचे, माझा पार्टनर हा सुद्धा इतका एक्सायटेड होता, कारण हे त्याचं ड्रीम आहे. आणि माझा फेस जरी तुम्हाला दिसत असेल तरी खूप मेहनत असते त्याची या सगळ्यामध्ये. इव्हन आजच्या सेटअपमध्ये, एडिटिंग जे तुम्ही बघता आणि सगळेजण एडिटिंगची खूप कौतुक करतात. जे आपले शुक्रवारचे व्हिडिओज असतात त्याचं एडिटिंग हे त्याचंच असतं. तर एक म्हणजे सगळ्यांनी दिलेला हुरूप, दुसरं म्हणजे माझा पार्टनर आणि तिसरं म्हणजे माझ्या घरातले सगळे. आणि जसं मी सगळ्यात आधी सांगितलं की तुम्ही सगळे, तुमच्याशिवाय ते शक्यच झालं नसतं. तर या तुम्ही सगळ्यांनी जी मला फिजिकली ढकलत ढकलत घेऊन जाणाऱ्या माझ्या नवऱ्यापासून ते तुम्ही जिथे तुम्ही आहात तिथून तुम्ही मला मोटिवेशन दिलं, मला अक्षरशः ढकललं की तू जा Fanfestला, कॉंग्रॅच्युलेशन्स चिन्मयी, एवढ्या कमी वेळामध्ये एवढ्या छान तुझा ग्राफ आहे. हे जे तुम्ही सांगितलात ना, या शब्दांमुळे खरंच म्हणजे मी भारावून गेले की अरे मी माझं यश फील नाही करू शकत आहे, पण तुम्हाला माझं यश तुम्ही फील करताय, तुम्हाला आनंद मिळतोय. आणि त्यावेळी मला फील झालं की yes, this is my success. आणि म्हणून माझा शेवटचा पॉईंट असा राहील की माणसं जोडा. एक गोष्ट जर मला खूप रिअलाईज झाली या पूर्ण जर्नीमधून तर ती ही आहे की माणसं जोडा. ऑनलाईन आहेत किंवा ऑफलाईन आहेत, आपण माणसं आहोत, राईट? सो आपण जेव्हा एकमेकांना जोडतो, आपण एकमेकांच्या इमोशन्सशी कनेक्ट करतो, त्यावेळी आपण खूप ग्रो होतो. ही गोष्ट मला अतिशय जास्त हिट झाली या काही दिवसांमध्ये, सगळ्यात जास्त. कारण जेव्हा माझं मला सक्सेस फील होत नव्हतं त्यावेळी तुम्हाला होत होतं. त्यावेळी तुम्ही सगळ्यांनी मला पुश केलं की चिन्मयी तू गेली पाहिजेस, तू तिथे पोहोचणं गरजेचं आहे. This is your success and you should celebrate it. So मी थोडीशी इमोशनल झाले आता, एक सेकंड. अर्थातच की Fanfestमुळे मला हे रिअलाईज झालं की आपण जितकी जास्त माणसं जोडतो, कारण Fanfestमध्ये सुद्धा जाऊन आम्ही काय केलं, माणसं जोडली, क्रिएटर्स एकमेकांना भेटले, आम्ही सगळे एकमेकांना जोडले गेलो आणि आता अजून छान उडी मारायची, इन्स्पायर झालो, अजून मोटिवेशन मिळालं. आणि ऑफकोर्स मला तर सबस्क्रायबर्सची, व्ह्युअर्सची, माझ्या जवळच्या लोकांची, घरातल्यांची, सगळ्यांची किंमत तिथे कळली की जेव्हा आपण सगळ्यात जास्त लो फील करतो ना, त्यावेळी हे सगळे लोक असतात जे आपल्यासाठी चीअर करतात, आपल्याला पुढे घेऊन जातात, आपल्याला सांगतात की you can do it. आणि मला असं वाटतं की कॉन्टेंट क्रिएशन करा किंवा कॉन्टेंट क्रिएशन करू नका, तुमच्या आयुष्यात काहीही करा, पण माणसं जोडा. कारण माणसं आहेत आपल्या आयुष्यात तर आपण आहोत. याचा अर्थ असा नाही आहे की आपण स्वतः आपलं यश जे आहे ते सेलिब्रेट करायचं नाही आहे, अजिबातच नाही. आपण आपलं यश नेहमी सेलिब्रेट करायचं. पण जर माणसं असतील ना, तर तुम्हाला लो वाटताना सुद्धा ते सगळेजण मिळून तुम्हाला वर घेऊन जातात. आणि मला असं नेहमी वाटतं की पाय खेचणारी माणसं आपल्या आयुष्यात असतात, नाही असं नाही. कारण ह्या कॉन्टेंट क्रिएशनच्या जर्नीमध्ये सुद्धा मला अशी काही माणसं मिळाली ज्यांनी खेचण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी कुठे ना कुठेतरी काहीतरी वाईट कमेंट आणि खूप खूपच घाणेरड्या कमेंट, म्हणजे फारच वाईट कमेंट, मी बोलूही शकत नाही अशा कमेंट्स केल्या. पण त्या फार थोड्या होत्या, त्या 1, 2, 3 अशाच होत्या. पण ज्या पद्धतीचं प्रेम माझ्या ऑडियन्सनी मला दिलंय, ज्या पद्धतीचं प्रेम ज्यांना माझा कॉन्टेंट कन्झ्युम करून काहीतरी मिळतंय, व्हॅल्यू मिळते, त्यांनी मला दिलंय, त्याची जर तुलना केली गेली तर ह्या लोकांचं पारडं ज्यांनी हेट दिलाय ते फारच म्हणजे नगण्य आहे. त्यामुळे तुमचं प्रेम हे जे ज्या पद्धतीने माझ्यापर्यंत पोचलंय, चिन्मयी राजच्या या चॅनलपर्यंत पोहोचलंय, त्याची जी ऊब आहे ना ती मी सांगूच शकत नाही. त्यामुळे मला पुन्हा पुन्हा तुम्हाला असं सांगायचं आहे की माणसं जोडा. जितकी माणसं जोडाल, जितकं माणसांना तुम्ही तुमच्याकडून द्याल, तितकं तुम्हाला परत मिळतं आणि हे खरं झालेलं आहे. त्यामुळे ही सगळी जी जर्नी आहे ती मी तुम्हाला डेडिकेट करते. हे सगळं यश हे तुमचं आहे, कारण की तुम्ही चिन्मयी राजच्या चॅनलला इथपर्यंत पोहोचवलेलं आहे. फॅन फेस्टपर्यंत तुम्ही घेऊन गेलात आम्हाला. त्यामुळे thank you, thank you, thank you so much. जितकं बोलेन तेवढं कमी आहे, पण आत्तासाठी तुमचा निरोप घेते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. स्वतःची काळजी घ्या. बाय.